सर, हे म्हणजे डायरेक्ट लावलेलं आहे, पण याच्यावर हात ठेवावा लागतो, कारण ऑटो ऑटोकट आहे हे मो नोझल. तर म्हणजे जेणेकरून जे कस्टमरला वाटतं की आमच्या नोझलमध्ये काहीतरी हातामध्ये करतात, पण तो प्रकार आमच्याकडं नाही, कारण हा ऑटोकट आहे. ऑटोमॅटिक जर तो लागल्या संपल्यानंतर तो आपोआप ऑफ होऊन जातो. मी H P petrol pump बाळ बजाज गेटच्या समोर फोरकट मॅनेजर म्हणून आहे. माझं नाव नरेंद्र किशन श्रेणेवार. आता मी तुम्हाला पेट्रोलबद्दल काय काळजी घेतली पाहिजे आणि आमच्या पंपावरल्या कशा ॲक्टिव्हिटीज चालतात याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर आता आपण पेट्रोल क्वालिटी चेक करण्यासाठी जे फिल्टर पेपर वापरला जातोय त्याला म्हणता रासायनिक नाव हे वॉट्समन टू या नावानं ओळखला जातो. याची क्वालिटी कशी चेक केली जाते पेट्रोलच्या संदर्भात हे तुम्हाला आता मी प्रत्यक्षात डेमो घेऊनच दाखवणार आहे. हां, आता आम्ही या कस्टमरसाठी, आमचे जे डेलीचे कस्टमर आहेत त्यांना आम्ही आता हे पेट्रोल भरते वेळेस तर आम्ही हे सगळी ॲक्टिव्हिटी दाखवणार आहोत. तर आता कस्टमरला आमचे सर्व्हिस देत आहेत मुलं, तर कशा प्रकारे देतात ते तुम्ही पाहू शकता. सर, हे म्हणजे डायरेक्ट लावलेलं आहे, पण याच्यावर हात ठेवावा लागतो, कारण ऑटो ऑटोकट आहे हे मो नोझल. तर म्हणजे जेणेकरून जे कस्टमरला वाटतं की आमच्या नोझलमध्ये काहीतरी हातामध्ये करतात, पण तो प्रकार आमच्याकडं नाही, कारण हा ऑटोकट आहे. ऑटोमॅटिक जर तो लागल्या संपल्यानंतर तो आपोआप ऑफ होऊन जातो. आमच्या कस्टमरनी पाचशे साठ रुपयाचं पेट्रोल घेतलेलं आहे, त्यांना अंतिम रीडिंग आम्ही आज आता दाखवतो आहोत. आता याच्यानंतर त्याच्यावर क्वालिटी चेक करण्यासाठी हा फिल्टर पेपर टेस्ट आहे. हे बघा सर, हे बघा, आपण कस्टमरच्याच गा गाडीत टाकलेल्या पेट्रोल पंपामधूनच पेट्रोल घेतलेला आहे. हा जो डाग आहे, आता मी तुम्हाला मार्किंग करून दाखवतो. हे पेट्रोल टाकलेला काळा डाग आहे. हा जर डाग नाहीसा झाला तर समजायचं ओरिजिनल पेट्रोल आहे. का तर पेट्रोल हे हवेपेक्षा हलका असतं, हवेत उडून जातं. रॉकेल, डिझेल, गोडतेल किंवा अन्य वस्तू त्याच्यात जर मिक्स केलं तर याच्या याचं व आपलं व व वस्तुमान वाढेल आणि त्याचा डाग तो नाहीसा होणार नाही. उदाहरणादाखल आपण असं घेऊ, आपल्या घरामध्ये जर डिझेल किंवा रॉकेल असेल, त्याचा दोन थेंब जर आपण याच्यावर टाकलं तो हा डाग नाहीसा नाही होत, कारण ते हवेपेक्षा जड आहे आणि ते आपला गुणधर्म हवे या पे फिल्टर पेपरवर ठेवत असतो. आणि हा पेट्रोल हवेत उडून जातं, कारण हवेपेक्षा हलका असल्यामुळे हे पेट्रोल हवेत उडून जातं. रॉकेल, डिझेल, गोडतेल हे हवेपेक्षा हलका असल्यामुळे हवेत उडून जातं. हा डाग नाहीसा झाला तर समजायचं ओरिजिनल पेट्रोल आहे. आपण पाहून घेऊ सर, हे बघून घ्या तुम्ही पण सर. तुम्ही आता येताय आमच्याकडं, हमेशाचे कस्टमर आहे सर.
आता हे पेट्रोल टाकलेलं आम्ही याच्यामध्ये मार्क केलं होतं सर. तो जर डाग नाहीसा झाला तर समजायचं ओरिजिनल पेट्रोल आहे. का नाही नाही सर, याला वॉट्समन टू या नावानं ओळखला जातो.
पेपर साधा आहे का?
पंपावर बोली भाषेमध्ये याला फिल्टर पेपर म्हणतात. हे फ्री ऑफ कॉस्ट कस्टमरचा अधिकार आहे, हे तुम्ही तो स्वतः मागू शकता. एखाद्या वेळेस एखाद्या ठिकाणी हमेशा भरत असाल, जर ॲव्हरेज येत नसेल तर त्याचे दोन कारणं असतात, एक क्वालिटी चेक, दुसरी क्वांटिटी चेक. आम्ही यांना आता क्वांटिटी चेक करून दाखवलेलं आहे. हा क्वालिटी आहे, तुम्ही क्वालिटी चेक करून घ्या, क्वांटिटी चेक करून घ्या, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ॲव्हरेज येईल. दोनच कारणं असतात. हे क्वालिटीमध्ये फिल्टर पेपर टेस्ट म्हणतात, ही फ्री ऑफ कॉस्ट असते आणि कस्ट प्रत्येक कस्टमरचा तो अधिकार आहे. तुम्ही ज्या
प्रत्येक पेट्रोलवाला जो पंपवाला
दाखवलंच पाहिजे, तुम्ही मागितला तर दाखवलंच पाहिजे. आणि हे आपला कंपनी पंप आहे म्हणून आम्ही दररोज सकाळी आठ ते बारा ही क्वालिटी चेक दररोज करतो आम्ही. हां, आणि ही प्रत्येक कस्टमरचा अधिकार पण आहे. धन्यवाद सर. आप आपल्याला काही आणखी शंका असेल तर आम्हाला चोवीस तास तुम्ही आम्हाला विचारू शकता. ओके, हे बघा सर, हा पेपर पूर्ण क्लीन झालेला आहे. अशा प्रकारे याला फिल्टर पेपर टेस्ट म्हणतात. ही क्वालिटी चेक करण्यासाठी वापरली जाते. आता तुम्हाला मी आमच्या पंपावर इतर सेवा असलेल्या सेवा मी तुम्हाला स्वतः दाखवणार आहे. या सर, तुम्हाला मी दाखवतो. सर, आम्ही आमच्या पंपावर प्रत्येक दिवशी हा डिस्प्ले करत असतो की आमच्या इथल्या असलेल्या फॅसिलिटी, इथले असलेले कंपनीचे असलेले काही डिस्काउंट, कंपनीनं कस्टमरसाठी ठेवलेले काही ऑफर असतात, त्या ऑफर आम्ही दाखवत असतो. एक प्रकारे आता एच पी पे म्हणून आपल्यासाठी कस्टमरकडे पेट्रोलसाठी एच पी पे हे आमच्याकडे ॲप आहे. त्या ॲपमध्ये तुम्ही जर त्यांच्या थ्रू जर आम्हाला कॅश दे म्हणजे व्यवहार केलात, तुम्हाला के एक टक्के कॅशबॅक ऑफर भेटते. फोनपे, गुगल पेला ते अवेलेबल नाही, पण आम्ही एच पी कंपनीकडून तुम्हाला एक टक्का कॅशबॅक ऑफर देतो. एच पी पे ह्या ॲपद्वारे जर आम्हाला तुम्ही व्यवहार केलात तर. आणि हा एच पी पे आमचा इथं डिस्प्ले केलेला आहे, ते बघा, एच पी पे इंधन भरण्यासाठी एक टक्का कॅशबॅक ऑफर आणि त्याच्यावर कस्टमरला एक लाख रुपयाचा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स फ्री आहे. त्याचप्रमाणे डिझेलच्या गाड्यासाठी आपल्याकडं ड्राईव्ह ट्रॅक कार्ड आहे, त्याच्यावर ड्रायव्हर आणि किन्नरचा एक एक लाख रुपयाचा इन्शुरन्स वन एक वर्षासाठी फ्री असतो. आणि तो व्यवहार आपण R T G S, mobile banking, net banking through R T drive ट्रॅकमध्ये पैसे टाकून आणि त्याची ट्रॅकिंग पण होऊ शकते. आग वेगळं कस्ट कस्टमरला वेगळा अकाउंट ठेवायची गरज पडत नाही. आमच्या ॲपमध्ये तू केलेल्या सगळ्या आजपर्यंत आजपर्यंत भरलेल्या गाड्याच्या एंट्र्या स्वतः पाहू शकतो, त्याच्यासाठी वेगळा अकाउंट ठेवायची गरज पडत नाही. सगळं आमच्या ॲपमध्ये ते दिसतं. तर पेट्रोलच्या बाबतीत आमच्याकडे जे आहे एक टक्का cashback offer H P पे फक्त पेट्रोल गाड्यासाठी आम्ही ठेवलेला आहे. त्याचं मिनिमम तीस हजारापर्यंत तुम्ही महिन्याला भरू शकता.
आणि आमच्याकडे एक टक्का ते एच पी पे तर झालेलंच आहे. आणि क्वालिटीसाठी आपण फिल्टर पेपर टेस्ट करतो, क्वांटिटीसाठी मेजर चेक करतो. तर पेट्रोलसाठी आपल्याला सातशे सहाशे तीसपासून ते सातशे तीस पर्सेंटपर्यंत जसं आम्ही आत्ता डेन्सिटी घेतली डिझेलची, त्याचप्रकारे पेट्रोलची पण डेन्सिटी घेतली जाते. आज जसं आम्हाला डिझेलची डेन्सिटी क- मनमाडून आम्हाला दिली जाते टँकरसोबत एक चलन बनवून, त्या चलनवर जी डेन्सिटी असेल त्याच्या plus minus पॉ थ्री पॉईंट झिरो हे असलं असलं पाहिजे. हां, धन्यवाद सर.